महाविकास आघाडी आगामी loksabha निवडणुकीसाठी वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये मोर्चेबांधणी करत आहे. निवडणुकीची तयारी करत असतानाच मविआ नेते राज्यातल्या भाजपाविरोधी पक्षांना आणि नेत्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहेत. दरम्यान दोन फेब्रुवारी रोजी प्रकाश आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडी हा पक्ष महाविकास आघाडीत सहभागी झाला. या नव्या आघाडीला एक महिना झाला असला तरी मविआमधील प्रमुख चारही पक्षांमध्ये योग्य ताळमेळ पाहायला मिळालेला नाही. वंचित बहुजन आघाडी मविआ नेत्यांसमोर सातत्याने वेगवेगळ्या अटी शर्थी मांडत आहे. वंचितकडून वेगवेगळ्या मागण्या केल्या जात आहेत. तसेच वंचितचे प्रतिनिधी मविआच्या बैठकांमध्ये वेगवेगळे प्रस्ताव ठेवत आहेत. यावरून वंचितला खरंच मविआमध्ये राहायचं आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.